आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 कप भगर, त्यामध्ये 2 चमचे साबुदाणा, भगर आणि साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्यामध्ये 1 कप आंबट दही, बाकीचं पाणी वापरून बॅटर तयार करायचं आहे. बॅटर तयार झाल्यानंतर भगर आणि साबुदाणा भिजण्यासाठी 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत इडली पात्राला तेल लावून घेतले. 10 मिनिटांनंतर त्यामध्ये चवीनुसार उपवासाचे मीठ टाकून मिक्स करायचं. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकल्यानंतर लगेच मिक्स करून बॅटर इडली पात्रामध्ये टाकायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर 15 मिनिटं वाफवणे. मस्त अशी उपवासाची इडली तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.